मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही एप्रिलचा म्हणजेच 10वा हप्ता जो काही आहे तो आता जमा होणार आहे. तर त्या हप्त्याची तारीख ही कोणती असणार आहे आणि नेमकं कधी जमा होणार आहे याबद्दल आपण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्हाला नोटिफिकेशन येतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काही तासापूर्वी म्हणजे 2 ते 3 तासापूर्वी ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये माहिती दिलेली आहे की ती अशी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये म्हणजेच जे काही अकाउंट आधार लिंक आहे त्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू करण्यात येत आहे. म्हणजेच आजची तारीख 2 आहे, तर आजपासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर पुढील येत्या 2 ते 3 दिवसात ही पूर्ण प्रक्रिया होईल, संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट हे त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. तर अशी ही माहिती अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर पुढील 2 ते 3 दिवसात सर्व पात्र महिलांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हे एप्रिल महिन्याचा म्हणजे 10वा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडल्यास इतरांनासुद्धा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.